हे बघा, हे बघा, हे कसले फळ आहेत हे सांगा लवकर लवकर, पटापट पटापट. ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांनी सांगा. आणि त्याला असे फुलं वगैरे, म्हणजे त्या काटे काटे कसे असतात तसे नरम नरम त्याला असे काटे येतात, बॉलसारखं सेम ते फुल येते बघा, एकदम गोल गोल. काही काही लोक म्हणतात आम्ही याची भाजी वगैरे कधी कधी करून खातो, ते आपल्याला माहिती नाही बरं. असे बरेचसे जण बोलतात. हे बघा, त्याला असे म्हणजे मस्तपैकी असे गोल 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 लड्डू कसे आहेत, लड्डू सारखंच येतं सेम. कशाचं झाड आहे ते नाही मला माहिती, कोणी कदमाचं कोणी कशाचं कशाचं त्याला झाड म्हणते. तुमच्याकडे कशा कशाचं झाड म्हणते त्याला सांगा बरं पटापट पटापट. हे बघा, याला भरपूर असे फळं लागले ते बघा, किती फळं लागलेत ना त्याला, भरपूर फळं लागले ते बघा. हे कसले फळं काय माहित, वाईट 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 वाईट. हे बघा, हे तर खूप मोठं झालंय. इकडं तर लय मोठे आहेत कच्चे कच्चे, पण ते तिकडं सूर्य असल्यामुळे जास्त दिसत नाही, इकडे दिसतात बघा. हे कशाचं झाड आहे बघा हे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हवर लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. ही आहे आमची टीना, बघू शकताय टीना. ए इकडे बघ, खूप झोपीत आहे ती आता, एकदम झोपली ती. चल ये, चल चल, मी चाललो मग. ये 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 म्हणलं चल ये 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 ये. ते बघायला बघा, चल ये ये. उठली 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 उठली. ही आहे आमची टीना, जिला आम्ही आवडीने टीना म्हणतो. टीना लय लाडाची दिदी बघा, ही बघा ही टीना. चल ये, चल चल ये, चल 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 ये ये ये, चल ये. ये ना, नाही येणार. लय लय शहाणी, तिला लय झोप आली वाटते. तिला झोपीमुळं तिला सुधरा नाही, नाही तर आली असती ती. लय लय आगाव आहे. चल ये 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 ये, चल ये ये ये. बघ कशी बघते का. ये ये ये, चल चल ये ये ना इकडं.
कोणाकोणाला आवडती बरं मांजर? कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. टीना कोणाला आवडती? तुमच्या घरी अशी आहे का टीना मांजर, बिल्ली? चला, तुम्ही लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट, लवकर लवकर. आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. मांजर कोणाकोणाला आवडती सगळ्यांनी कमेंट करा. चला, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या.
भिकारी.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला, लवकर लवकर या लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी. टीना, चल या. हट बाबा, नक बीक मारेल मला. सांभाळ का, मरू तुला मरू.
शाईन मारतो आता उगाच आपलं.
चला, या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. बघू एक फोड, एक फोड दा. चला, लाईक करा, लाईक लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट.
आंबट आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट पटापट.
त्या पोराला आंघोळ घाला तिकडं बोलून.
बापरे, अरे किती आंबट आहे. अय. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. आई शपथ, कानातून धुप्पन निघलं. एवढी आंबट संत्री, बाप रे. लाईक करा मित्रांनो, लाईक करा सगळ्यांनी प्लीज. तुम्ही लाईक करत नाहीत यार, काय मतलब आहे का मग? शिशीवर आपल्या बरेचसे जण आहेत पण लाईक करत नाहीत, तर लाईक झाली पाहिजे. पटापट पटापट सगळ्यांनी लाईक करायचं. इकडे आहे आपली टीना. टीना, इकडे बघ माय, इकडे बघ ना आपल्या लाईव्हमध्ये, इकडे बघ. हे बघा, इकडे आहे आपली टीना, जी खूप हुशार आहे. आवाज द्यायला की लगेच येते बरं ती. तर तुम्ही सगळ्यांनी लाईक करायचे पटापट पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्की सांगा. आणि हा, हे झाड कसलं आहे सांगा कमेंट करून मला पहिलं. हे बघा, याला असे फळं लागलेले आहेत. असं पण म्हणते ना रे, बर्गरच बोलतात का?
बर्गर आहे.
काय म्हणतात मग याला? कशाचं?
बर्गर खायला म्हणते.
याला कशाचं झाड म्हणतात? हम्म? ते 3G करायला लागले. आधी याला ऐकलं, आता भंगारवाला ऐकायला वाटतं. कशाचं झाड आहे कमेंट करा बरं पटापट पटापट. तुम्ही गेस करा आता हे कशाचं झाड आहे. बोखर, बोखर नाही हो दादा, इथले फळं वगैरे लागतात. आता एका दादाने काय म्हणलेत का नाही याला? ते भाभी काय बोलली त्या झाडाला?
बर्गर.
नाही, दुसरं काय म्हणले ते? हा, आता आपल्याला एका दादाची कमेंट आली. हे बघा, असं फळ लागते बघा त्याला, व्हाईट व्हाईट. आणि ते फळ आहे ना एकदम म्हणजे असं हातात घेतलं की एकदम आपला बॉल कसा असतो तसं त्याला असे काटे काटे बारीक बारीक.
दुपारचा लाईव्ह स्वागत.
तर लाईक करा प्लीज, सगळ्यांनी लाईक करा. हे बघा,
अर्चना लाईव्ह.
हे कसलं फळ आहे मला कमेंट करून सांगा. हे बघा, केवढं मोठं मोठं फळ आहे बघा त्याला. हे काहीतरी बोलले त्याला, त्याचं नाव मला येणार बघा. आताच नाव घेतलं होतं त्याचं आणि मग नंतर ते खाली पडतंय वरून खराब झाल्यानंतर. हे कशाचं झाड आहे मला काही माहिती नाही. बरेच जण अलग अलग कमेंट करतात. तुम्हाला दाखवतो मी खाली पडल्यावर. बघा, एकदम म्हणजे ते हे बघा, असं एकदम खराब होऊन मग असं खाली पडतं ते. कशाचं ते नाही माहिती. आणि हे इकडे आपली टीना ही अशी बसती बाहेर येऊन, हिच्या पण अंगावर पडतं, मग मग तशीच घरामध्ये येते ही पण. टीना, लाईक करा, लाईक सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा आपल्या. चला, सर्वांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करायचे, कमेंट करायचे. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा. मी येऊ का तिकडे जाऊन रोडकडं? हां, स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला, आपण जाऊ आता रोडला. कमेंट करा सगळ्यांनी, पटापट करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा.
ना खासत रहे बड़का ना खासत है यो खा।
चला, लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. होय. अय दाद्या, चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. तुला घरी बोलवलं तुझ्या मम्मीनं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी कमेंट करा. चला लवकर लवकर, सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं. लाईक पट पटापट. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा, लाईक करा. हे अरे तसंच झालंय. चला लवकर लवकर या सर्वांनी, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे आहे लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हमध्ये, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या लाईव्हमध्ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचं आहे. स्वागत आहे लाईव्हमध्ये, या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये.
लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हवर या. लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं? लाईक करा, लाईक कमेंट डिलीट करू नका प्लीज. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर. चला पटापट पटापट मंडळी, सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर यायचं. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगायचं. डोंगर बघा केवढा आहे आणि ही पाण्याची टाकी बनते बघा, खूप मोठी पाण्याची टाकी आहे ती. चला पटापट पटापट लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या. लाईक कमेंट करा, सपोर्ट करा लाईव्हला. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये करायला. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हमध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट. पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. लाईव्ह लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
ए बाई, अरे ते तिकडे नाही का ते रोड, ती गॅरेज माहिती तुला? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये, या लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. नमस्कार नमस्कार.
आम्ही पण खूप मजेत आहेत. ओके, तुम्हाला.
चला लवकर लवकर सगळ्यांनी या पटापट पटापट. काय हुआ गया दादू भाऊ? लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. हे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर.
अरे बाय, मला पकडत होती. काय झालं?
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा. काय चाललंय मग बाकी मंडळी तुमचं? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
चला खेळूया.
ए.
चला लवकर लवकर पटापट पटापट या लाईव्हला. काय आमच्या लाईव्हला झालंय काय कळा ना बाबा.
आई.
अरे इकडे ये.
लाईव्हची मंडळी कुठं चालली काय माहित.
हॅलो, एक ह्याला काजू पॉप आण, पकडून आणतो.
कुठे जायचं?
अरे बाप, दादाला काळजी पाप डायरेक्ट.
आता त्यांनी नाही केलं ना.
काय करणार आहे देव?
आंघोळ चोळून चाळून.
थंड पाण्याने.
ए, मी करीन.
हा, तूच कर.
अरे काय झालं, कमेंट बिमेंट बंद झाल्या बा आपल्या.
नेट लागणार आहे.
चालू आहे.
रमेश साहेब गेले वाटतंय, नील साहेब गेले वाटतंय, निखिल साहेब, रमेश साहेब गेले वाटतंय लाईव्ह.
भाग्यश्री ताई माझे लाईव्ह आहे.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट पटापट यायचं लाईव्हला, लाईक करायचं, कमेंट करायचं. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगायचं. सगळ्यांनी पटापट पटापट, नो बकवास, नो टाइमपास. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट यायचं लाईव्हवर लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा पटापट पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. दादा, ताई, अक्का, विचार करा पक्का. किरण व्हिडिओ लाईव्हवर मारा शिक्का. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. Like comment, like comment, like comment. चला पटापट पटापट लाईव्ह कोणी जाऊ नका कुठेही. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. हे आवाज कमी करा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला स्वागत आहे. चला लवकर लवकर या. ए काकीला म्हणा चाय करायचा का, दूध आहे का त्याच्यात?
मला वाटलं तुम्ही पंप आणलाय.
अर्चना, चाय बनवू का रे?
काम पॉप.
चला मी थोडा चाय बनवतो राव, चहा पिऊ आपण. चला.
कसं आहे?
दादू सरक बरं साईडला, चहा करतो बरं मी आता मस्तपैकी गरमागरम. या चहा प्यायला युट्यूब मंडळी सगळेजण. हे बघा चहा बनवतात आता मस्त इकडं. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईक कमेंट करा पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा,
आता तुला पिझ्झा खाईन.
चॅनलला सब करा सगळ्यांनी लवकर लवकर.
तू पिझ्झा खातो कसं असतं?
चला मित्रांनो लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट पटापट. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या.
असं काही नाही, पोळी खाते ते पोरगे खाते, असं काय ना.
या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
आपण बी पाणीपुरी
लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगायचं सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या. चला लवकर लवकर.
सगळ्यात बाहेरचा पिझ्झा
आद्या त्याच्यातून चहाचा टोप आण लवकर.
किती चीज आहे.
अय आद्या चहाचा टोप.
सगळं पहिला पिझ्झा आलाय.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी लाईव्ह वर लाईक कमेंट करा.
पहिल्या जमान्यामध्ये पाणीपुरी
काय चाललंय मग बाकी सगळ्यांचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी. ते टोप आहे चहाचा.
लय.
इथे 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 ये इथे.
तुमच्याकडे द्या ना.
हा दे वरचा. तर त्यात झाडणे आहे का बघ, दे दे. आता मस्त बनवू आपण चाय. अरे चाळण आहे का बघ ना चहा गाळायची.
चालणी चालणी ना,
हा
चालणीमध्ये मला नाही माहित.
चहा कशाने गाळतात चहा?
अच्छा, हे इथं हीच आहे.
हा मग तशी तिथं आहे का बघ अजून एक. पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर.
नाही, इथं नाही.
तिथं माचीस आहे का बघ, लायटर कुठे टाकलं काय माहिती. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
सगळ्यात पहिले पाणीपुरी आली नाही, पिझ्झा आलाय.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. या लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर.
तू कोण आहे? तू डॉमिनोज आहे. तू डॉमिनोज नाही, मी हात पिझ्झा.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
पिझ्झा हट
या मंडळी लाईव्ह वरती लाईक करा कमेंट करा सगळ्यांनी पटापट लाईक कमेंट करायचे आहे.
रोड. तू डॉमिनोज आता बघ, पिझ्झा हट आहे तू.
चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर.
आता तू नाही नाही, मग डॉमिनोज नाही.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा कमेंट करा.
नाही, कोणता पिझ्झा?
लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट या चहा प्यायला.
मी डॉमिनोज पिझ्झा. तू डॉमिनोज लागतात, तू डॉमिनोज, डॉमिनोज. हे मी ओरिओचा पिझ्झा आहे मी देतो.
नाही रे, मी डॉमिनोज आहे.
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचे, लाईक कमेंट करायचे आहेत.
नाही, मी स्ट्राईट साईड वाला आहे. मी स्ट्रीट डॉमिनोज. ए ट्रिप डॉमिनोज, ट्रिप डॉमिनोज, एक डबल ट्रिप डॉमिनोज, अल्ट्रा ट्रिप Domino's, double Domino's, ए ट्रिप डॉमिनोज, नाही, ट्रिप पिझ्झा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हवर, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
ए नाही, डॅनोनोस काय बोलते ते त्याला? डॉमिनोज, डॉमिनोज, ट्रिप डॉमिनोज कसं आहे? Trip Domino's, trip Domino's,
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट live मध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
trip Domino's,
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
trip Domino's, trip Domino's, trip Domino's.
लवकर लवकर बोला, मराठीत कमेंट करा.
तुम्हाला ट्रिप काय? ट्रिप डॉमिनोज काय बोला? Trip Domino's, trip
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा.
Domino's,
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट, आहे का नाही बरं? अरविंद, काय नाव आहे तुमचं?
Domino's, Domino's pizza, Domino's होता एक
अरविंद आहे का काय, मला कमेंट करा. काय दादू तसं बघतो रे, ते कसं घाण दिसतंय बाबा सी. चला पटापट पटापट, झाला आपला चहा, गरमा गरम झाला चहा. बाय सगळ्यांना, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्ह मध्ये. घ्या काळजी सगळेजण. चला लवकर.
बतो.